शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे, यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलं. सरकारनं निवडणुकीवेळी शेतकऱ्याला कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं, परंतु याकडे सरकार दुर्लक्ष करीत आहे. यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कुशप्पा, युवा जिल्हाध्यक्ष अभिषेक पाटील, युवा शहर प्रमुख संजय पोळ, मीडिया प्रमुख मनोहर सातपुते, सागर टेबुगडे, संदीप हजारे, सुहास गायकवाड, बाजीराव पाटील, चिंतन माछरे, विश्वनाथ झेंडे, अक्षय शिंदे व इतर जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
राष्ट्रीय समाज पक्षाचा, आदरणीय माधवजी जानकर साहेबांचा. आज महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे धरणे आंदोलन एक दिवशी आम्ही केले आहे, या आंदोलनातून आम्ही सरकारला एकच सांगतो, तुम्ही ज्या जाहीरनाम्यामध्ये जे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, त्यांचा सातबारा कोरा केला जाईल, असं तुम्ही जे आश्वासन दिलं होतं ते दिलेलं आश्वासन तुम्ही का पाळलेलं नाही? तुमचं जे आश्वासन होतं हे नुसतं कागदावरच होतं. सरकारची निवडणूक स-, म्हणजे सरकार सत्तेत येऊन कमीत कमी आता आठ ते नऊ महिने झाले, तर पण त्यांचा कोणत्याही शेतकऱ्यावर लक्ष नाही. त्यांनी आश्वासन फक्त हे मतदानासाठी दिलं होतं. मला फडणवीस साहेबांना एवढं सांगायचं होतं, आपण या महाराष्ट्राचे सी एम आहात आणि आपण जो दिला शब्द आहे हा शब्द आपण पाळायला पाहिजे. आपल्यासोबत डेप्युटी सी एमनी दोघांनी पण आपण तिन्ही पण शब्द दिला होता, पण तिन्ही एक आश्वासन पाळलेलं नाही. आज मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, आज आम्ही जे आंदोलन केले हे एक दिवसाचं आंदोलन नाही. जर या आंदोलनाची तुम्ही दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळात लवकरच जर मोठा जाम चक्काजाम आंदोलन घेतलं किंवा त्याला कोणतंही हिंसक वळण लागलं तर याला जबाबदार तुमचं प्रशासन, तुमचं सरकार असेल. आणि मी तुम्हाला एवढं सांगतो, तुम्हाला मोठमोठ्या नेत्यांच्या जे घोटाळे आहेत त्यांना तुम्ही क्लीन चिट देता आणि शेतकऱ्यांनी कर्जमाफी ज्या शेती पिकवण्यासाठी कर्ज काढले त्याला तुम्ही कर्ज माफ करून देत नाही. यासारखं वाईट घटना कोणती नाही. तुम्हाला नेत्यांना क्लीन चिट देता येते आणि शेतकऱ्यांचे तुम्हाला पैसे जर माफ करता येत नसतील तर तुम्हाला त्या सत्तेवर बसण्याचा कोणताच अधिकार नाही. तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत जे तुम्ही आश्वासन दिले ते आश्वासन तुम्ही येणाऱ्या लवकरात लवकर हे तुम्ही आश्वासन पूर्ण केलं पाहिजे, अन्यथा ह्याच्या पुढचं जे काय आंदोलन होईल त्याला फक्त तुमचं सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल.